मग मैत्रिणींनो, झाली का तुमची संक्रांतीची तयारी? तर मग हे बघा, आता तुम्ही म्हणताल हे हिनं काय दाखवलं आहे व्हिडिओच्या सुरुवातीलाच. तर मैत्रिणींनो, ह्याला बावचा असं म्हणतात. आणि मग मी हे तीळ तांदूळ वगैरे असे भिजू घातले बघा. तर हे ना म्हणजे भोगीच्या दिवशी लावतात ना, तुमच्या इकडे लावतात का बघा अंगाला वगैरे? आमच्या इकडे लावतात. तर ते का लावतात मी हे पुढे जाऊन तुम्हाला नक्की सांगणार आहे. व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि मग हे हलव्याचे दागिने जे होते ते मला माझ्या मावशींनी पाठवलेले होते बघा. तर <laughs> इतके सुंदर होते ना ते, तर मला की नाही त्याचा मोहच आवरत नव्हता बघा. मग मी काय केले, अशा प्रकारे भाज्यांची वगैरे तयारी करून ठेवली. आता उद्याच्या आपल्या भोगीच्या भाज्यांची वगैरे असं सगळं काढून ठेवलं बघा. मग सकाळी पण गडबड वगैरे होत नाही चिंच, आणि परत विसरून जात नाही ना सगळे ज्या वस्तू आता उद्या लागणार आहेत त्या. मग आता ह्याच्यामध्ये मला फक्त ऊस तेवढा राहिला होता, तो काही मला सोलताच येत नव्हता बघा. आणि <laughs> मग म्हटलं आता आमचे सर वगैरे आले की ते सोलून देतील, म्हणून मग मी जेवढं तरी साहित्य लागणार होतं मग मी तेवढं सगळं असं म्हणजे काढून घेतलं होतं बघा. आणि म्हटलं सकाळी परत एखादी गोष्ट राहिलं नको ना. तर मग मैत्रिणींना भोगीच्या दिवशी काळ्या कलरची साडी वगैरे पण घालतात बघा. आणि मग आता हे ह्याला म्हणत होतात, म्हणजे आमच्या इकडे ह्याला बावचा म्हणतात बघा. तर हे भोगीच्या दिवशी म्हणजे सकाळी त्याला केसांना वगैरे चोळतात आणि त्यानंतर आपल्या तळपायाच्या खाली ठेवून पण म्हणजे आंघोळ वगैरे करतात बघा. कारण की असं म्हणतात की आपल्या पाठीमागं वर्षभर भोग वगैरे लागू नये, आपल्या मागे कुठला म्हणजे पीडा वगैरे येऊ नये, घरामध्ये सवाष्णीला म्हणजे सौभाग्य टिकून राहावं, ती सदा सुहागन राहावी, असे म्हणजे पूर्वीचे लोक पारंपरिक म्हणजे संस्कृती जपणं वगैरे जे म्हणतात ते अशा छोट्या छोट्या गोष्टीतून आपण संस्कृती जपायची असती बघा. त्यामुळे मग हे बावच्याचा प्रकार म्हणजे खूप ठिकाणी माहिती नाही आहे, म्हणजे सिटीतल्या लोकांना तर म्हणजे ह्या गोष्टी माहितीच नाही आहे. म्हणजे मलाच स्वतःला माहिती नव्हतं बघा म्हणजे अगोदर, कारण आमच्या इकडे हे भेटत पण नाही आणि माहिती पण नव्हतं. जेव्हा मला लग्न झालं ना, म्हणजे जेव्हा मी सासरी आले तेव्हाच मला बावचा म्हणजे काय असतं हा प्रकार माहिती झालेला आहे बघा. कारण की म्हणजे औरंगाबादसारख्या सिटीला ह्या गोष्टी तर भेटत नाहीत ना, मग त्यामुळं तिकडे काही मला हे वस्तू माहिती नव्हती. पण लग्न झाल्याच्यानंतर मला ही माहिती झाली. मग आम्ही तेव्हापासून म्हणजे ही परंपरा पाळत आलेलो आहोत. आणि हे भोगीच्या दिवशी पण लावतात, त्यानंतर आपला गुढीपाडवा असतो त्या दिवशी पण लावतात बघा. आणि मग माझी मुलं वगैरे इकडं असे पतंग करत होते बघा. त्यांना स्कूलमध्ये वगैरे सांगितले होते पतंग करून आणण्यासाठी. ते काय म्हणजे त्यांच्या पण स्कूलमध्ये ना असे महाराष्ट्रीयन सण सगळे सेलिब्रेशन करतात. जरी पण इंग्लिश मीडियम असली, CBSE असली तरी पण म्हणजे प्रत्येक महाराष्ट्रीयन सण हे सेलिब्रेशन त्यांच्या स्कूलमध्ये करतात बघा. तर मग त्यांना असे कलर कलरचे पतंग करून म्हणजे सांगितले होते स्कूलमध्ये घेऊन येण्यासाठी. ते क्लासमध्ये वगैरे डेकोरेट करून त्यांच्या टीचर स्टाफना म्हणजे तिळगुळ वगैरे ते देणार होते आणि आशीर्वाद घेणार होते बघा. तर म्हणजे असं प्रत्येक स्कूलमध्ये केलं पाहिजे मला तरी असं वाटतं, कारण की म्हणजे की त्यांना मुलांना पण काय संस्कृती असते हे माहिती होतं ना. तर म्हणजे तुम्हाला काय वाटतं मैत्रिणींनो, तुम्हाला पण असं मुलांना सगळ्या संस्कृती माहिती व्हायला पाहिजेत, सण माहिती व्हायला पाहिजेत असं वाटतं का बरं? आपण घरी तरी करतोच, पण हे म्हणजे जितकं घरच्यांपेक्षा म्हणजे शालेय माध्यमातून ह्यांना कळतं ना, ते थोडंसं म्हणजे वेगळंच अटॅचमेंट असते बघा ह्यांची. तर मग असो आता ह्यांचं चालू होतं बघा करणं. आणि मग मला काही म्हणजे मला माझ्या मावशीने दिलेले जे दागिने होते पाठवलेले ना, तर मला ना मैत्रिणींनो त्याचा काही मोहच आवरत नव्हता बघा. म्हणजे ॲक्च्युली मला ते घालायचे होते रथसप्तमीला, पण मला ते बघून त्याच्याकडे माझं काही मनच हटत नव्हतं बघा. म्हणजे मला असं वाटत होतं मी कधी काम आवरेन आणि कधी ते वेअर करून वगैरे बघेल. तर मग व्हिडिओला स्किप न करता तुम्ही पुढे जाऊन नक्की बघा <laughs> मैत्रिणींनो की मी ते वेअर केल्यानंतर माझा लुक वगैरे कसा दिसत होता ते. आणि त्यात परत आता म्हणजे काय म्हणायचं होतं बघा मला की संक्रांतीची वगैरे सगळी तयारी म्हणजे झालेली होती, पण असं आपल्याला कुणीतरी म्हणजे भेटवस्तू वगैरे पाठवली, त्यातनं परत आपल्या स्पेशली माहेरच्या माणसांनी म्हटलं की <laughs> आपण अजून थोडा आपला सणामध्ये म्हणजे एक वेगळाच आनंद भरतो बघा आणि एक आतुरता लागती म्हणजे वेगळीच त्या क्षणाची. तर असो, मग मैत्रिणींनो तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला? माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर मला लाईक सबस्क्राईब जरूर करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुम्ही माझा व्हिडिओ कुठून पाहता, जेणेकरून मला तुम्हाला धन्यवाद म्हणता येईल. आणि बघा मग मैत्रिणींनो फायनली माझा असा लुक झालेला होता. आणि मग मी अगोदर विठ्ठल रुक्मिणीला वगैरे म्हणजे दर्शन घेतलं आणि मग हलव्याचे दागिने वेअर केलेले होते. मी रुक्मिणीला पण हलवा म्हणजे हे केला आणि चुड्याचा एक जोड ठेवला बघा. तर मला म्हणजे स्वतःला असं वेगळीच उत्सुकता निर्माण झाली होती. तर मग मैत्रिणींनो तुम्हाला माझा लुक कसा वाटत आहे <laughs> मला नक्की सांगा. मग हे बघा मी काळी साडी वगैरे वेअर केली. आज म्हणतात काळी साडी घालावी भोगीच्या दिवशी. चला, काळी साडी ही आपल्याला म्हणजे उष्णता देते बघा एक प्रकारची शरीराला आणि वेगळीच एनर्जी येते, त्यामुळे ही घालावी. आणि मग ना मला एक अशी वेगळीच फिलिंग्स येत होती बघा आणि असं लाजल्यासारखं पण वाटत होतं मैत्रिणींनो. चला तर मग भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये.